ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. 61व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये मराठी सिनेमांनी बाजी मारली आहे. फॅन्ड्री, येलो, अस्तू, आजचा दिवस माझा आणि तुया दिवस दिवस कोणचा या सिनेमांनी पुरस्कार पटकावलेले आहेत. याच निमित्तानं राज्य सरकारतर्फे चित्रपटातील कलाकार आणि टीमचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. विजेत्यांना प्रशस्तीपत्रक आणि 1 लाख रुपये धनादेश देऊन गौरवण्यात आलेला आहे.
स्पेशल मेन्शन असं आपण ज्याला म्हणतो त्या प्रवर्गामधला पुरस्कार गौरी गाडगीळ हिला मिळालेला होता. तिच्याकडे तिला पहिला चित्रपट होता. तिच्याकडे बघून खरंच आपल्याला असं वाटेल की ही एवढीशी मुलगी इतकं करू शकते तर आपण का नाही करू शकणार? आणि असंख्य लोकांना हा चित्रपट बघून प्रोत्साहन मिळालेलं आहे. अभिनंदन गौरी तुझं. आणि याच चित्रपट
गेल्या 3-4 वर्षापासून मराठी चित्रपटांनी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये जे घवघवीत यश मिळवलेलं आहे, ती मालिका यावर्षी देखील चालू ठेवण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं या चित्रपटांच्या पुरस्कारांच्या माध्यमातून महाराष्ट्रानं आपली वैभवशाली सिनेपरंपरा देशासमोर आणली आहे. या वर्षी देखील मराठी चित्रपटांचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि त्याबद्दल सर्व पुरस्कार विजेते, कलाकार, तंत्रज्ञ, दिग्दर्शक यांचे मी राज्याच्या तमाम जनतेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो.
या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा मी मराठी न्यूज.